तर म्हणलं नागपंचमीचं काय करावं काय करावं काही समजत नाही बरं का, म्हणजे खायला बरं का. तर आज मस्तपैकी केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, खीर केली बरं का. हा बघा, बासमती तांदळाची खीर केली मी, कशी झाली मला सांगा. आणि सकाळी काय नव्हतं केलं बरं का, सकाळी ठेसा वाटला होता भावांनो बहिणो, तुम्हाला पण माहित आहे. आणि आता मी खीर केली, मला चपाती संग पुऱ्या नाही करले, चपाती. आणि इकडे टमाट्याची चटणी आहे, इकडं वरण आहे, सकाळचं वरण पण आहे, हे बघा आहे का. तर असा आजचा बेत आहे बरं का, मस्तपैकी. मला तुला तुम्हाला दाखवतो. मी काय पोळ्या वगैरे मी काय करीत नाही भावना बहिणी, मी सणसूद कधी करत नाही. कामून नाही करीत आहे त्याच्या मागं पण एक गोष्ट आहे, एक कहाणी माझ्यावाली, की आम्ही सण कधीच साजरा नाही करीत भावना बहिणी, कधीच नाही. का माहितीये का? कारण की जेव्हापासून माझं लेकरू गेलं ना तेव्हापासून आम्ही सण कोणता साजरा नाही करीत. तर म्हणलं चला लेकरासाठी खीर, म्हणलं सगळे लोक गोडधोड करतात, जसं की लेकरासाठी काहीतरी करा.